नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव जयेश जागले, राहणार वडवली आणि बुलेटचं आम्ही सर्व नियोजन पोरं मिळून करतो.
दादा, आज 26 जानेवारीचा अड्डा देसाईचा एक मानाचा अड्डा असतो आणि मानाच्या अड्ड्यामध्ये आपले बुलेटनी आणि मथुरनी गुलाल घेतला, तर सांगा ना कसं काय नियोजन झाला होता?
नियोजन आमचं मागच्या अड्ड्यामध्ये ठरलेलं होतं का 26 जानेवारीला हीच गाडी पळणार, मथुर आणि बुलेटची. आणि सर्व पोरांची इच्छा होती हीच गाडी आपण पळूया, गाडीला स्पीड चांगला लागतो आणि हीच गाडी आपण सर्व मुलांनी नियोजन करून हीच गाडी आपण विजयी प्राप्त केला.
कसं काय नियोजन झाला होता बुलेटचा?
बुलेटचा नियोजन एकदम व्यवस्थित झाला होता आणि सर्वांचा पोरांचा म्हणणे पण होता का मथुर आपला हा पुढं वाढणारा बैल आहे आणि बुलेट पण आपला पुढे वाढणारा बैल आहे, तर दोघांमध्ये काहीच म्हणजे कमी जास्ती पडत नाही, दोघं पुढं चांगले वाढतात ना, चांगली गाडी झाली.
आता बरं आपण बघतोय 2 का 3 यांचे गुलाल झालेत, गाडी चांगली पळते.
हो, गाडी तर चांगली एकदम घासूनच गाडी पळते, जेवढी फाटी लांब असते तेवढी गाडी आपली पुढे वाढून पळणार.
दादा, आज आपण सर्वजण मैदानामध्ये आले आणि हा मानाचा गुलाल आपल्या कपायला लागला, एक वेगळा आनंद आहे, त्याबद्दल काय बोला?
26 जानेवारीचा मैदानाचा गुलाल लागणं हा हिंदकेसरी मैदान होतो, वर्षातून एकदा मैदान होतो हा. आणि हा मैदानासाठी बरेच लोक आपल्याला गुलालासाठी या करत असतात, पण हाच मैदानात आपल्याला गुलाल प्राप्त करून बुलेटने आणि मथुरने दिला, हीच पोरांची सर्वांची हाऊस झाली आणि त्यांचे या करतो अभिनंदन करतो सर्व पोरांचे का सहकार्य करून आम्हाला सर्वांना त्याही सपोर्ट केला.
आपण बघतो तो बुलेटचे काहीतरी गुलाल पडत होते, जरा पैरे वगैरे होत नव्हते बुलेटचा, पण आता गुलालामध्ये आहे, काय सांगा ते संघर्षविषयी?
बरेचसे त्याचे सांगतो ना तुम्हाला, बरेचसे त्याचे गुलाल पडले, पण पडले ते आमचे मुले पडले का का त्या पेरे व्यवस्थित होत नव्हते. कुठेतरी पेऱ्यामध्ये आम्ही कमी पडत होतो, नियोजनामध्ये आम्ही कमी पडत होतो, पण तो कशामध्ये कमी पडला नाही बुलेट, त्याच्या पलाच्या जवळ तो पल होता, पण आपल्याला मथुरा हा पेरा एकदम जुलून आला आणि गाडी चांगलीच पलते.
दादा, कुठून घेतला होता बुलेट?
बुलेट आपण औरंगाबादवरून घेतलेला होता, तर तिकडून आपण खरेदी केली होती.
काय सांगा, जेव्हा पण दावणीला बुलेट आला तेव्हापासून काय बदल घडला?
बदल म्हणजे त्याच्यामध्ये भरपूरच बदल केला आम्ही, कारण का पोरांची सर्वांची मेहनत, ही मेहनतीमुळे जेव्हा तो खाना पण खात नव्हता तेव्हा त्याला सर्व पोराही त्याला असं लहान पोरासारखा भरून खाना त्याला दिलेला आहे. ती पोरांची सर्वांची मेहनत करून तो आज आम्हाला तो फल देतो.
आपण बघतो का तुमच्या नागाव गावाचं नाव त्यांनी एक उंचावरती नेलं, त्याबद्दल काय बोला बुलेटबद्दल?
100% आता नागाव गावाचं बुलेटनी तर 100% वरतीच नेलेलं आहे. आता प्रत्येक अड्ड्यात जाऊ तिथं बुलेटचं नाव नागाव म्हणून, नागाव नाव सांगितलं का बुलेटचं नाव पहिलं येतो, किंवा बुलेटचं सांगितलं का नागाव गाव पहिला येतो.
बरोबर.
तो बुलेटचं नाव त्यांनी नागावचं गाव त्यांनी एकदम वरपर नेलेलं आहे.
आज ड्रायव्हर कोण आपल्या गाडीवर?
आपले ड्रायव्हर कालू ड्रायव्हर होता.
हां.
चांगलीच त्यांनी गाडी एकदम आणली, मस्त गाडी त्यांनी पळवली. आपल्या गाडीवर ड्रायव्हर आपला असतो हरेश ड्रायव्हर, तो काही कारणास्तव आला नाही आहे आज, तर तोच आपली गाडी पळवतो.
दादा, आता कसं काय, आता पहिल्याला फोन देखील येतात तुम्हाला, मग नियोजन कसं करता?
पहिल्याचे फोन भरपूर येऊन गेले, पण आज गाडी गुलालात आहे, गाडी गुलालात तोडाची बोलल्यावर जीवावर येतो. तर सध्या हीच गाडी गुलालात असली बोलली हीच गाडी पळणार.
तर जेव्हा संघर्ष असतो, जेव्हा आपल्या सोबतही मित्रपरिवार असतो, त्यांविषयी काय बोला?
हा मित्रपरिवारांचा सपोर्ट आहे म्हणून आज बुलेट पण आहे आणि गुलाल आपल्याच्या पाठीमागे आहे. तसं तुम्हाला सांगतो ना, संघर्ष भरपूर केला बुलेटनी पण केला आणि सर्व पोराही पण केला. का बुलेट बघा खाना पण खात नाही आहे, सर्व पोरं त्याला हँडल करून त्याला लहान पोरं का खाना भरवता ही खाऊ गोष्ट नाही आहे. कोणता हा वेगळा माणूस असला तर बैल त्यांनी काढून टाकला असता.
बरोबर.
मग शेवटी या पोरांची मेहनतपासून तो आम्हाला फल देतो आणि एकदम व्यवस्थित हे करतो.
दादा, हारजीत होत असते, त्यामध्ये काय शिकता? पराभव झाल्यावर माणसं खचून जातात, तुम्ही काय सांगाल?
हा, हे 100% पोरं खसून गेली नाही आमची कधी.
हं.
तर तेवढीच पोरं आमची पराभव झाल्यावर पण सोबत असतात आणि गुलाल झाला तरी आमची पोरं तेवढीच सोबत असतात. तर बुलेटची साथ सोडून अजून एकही माणूस इथून गेलेला नाही.
बरोबर. दादा, आपण आता मथुरच्या मालकाकडे जाऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव प्रतीक पाटील.
दादा, आज एक गुलाल झाला सावली मैदानामध्ये मथुरचा, जरा माहिती द्या ना.
सावली मैदानामध्ये गुलाल झाला, आज आनंदाची गोष्ट आहे. सर्व पोरं होती बरोबर, आज सुट्टी होती सर्वांना, सर्व पोरं बरोबर होती आणि ग्रुपची पोरं बरोबर होती, त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद झाला.
हं. दादा, मथुर आणि बुलेट ही चांगली गाडी पळते या सीझनला, काय बोलाल या गाडीबद्दल?
या सीझनला मथुर आणि बुलेट 3 लगातार गुलाल केले. पैरा झुलून आणला, आम्ही फोन केलेला, जय जगलेला आणि पैरा घडवून आणला आणि ही गाडी चांगली पळते.
हं.
दोन्ही बैलं पुढच्या रानात चांगली गाडी खेचते, त्याच्यामुळं आम्हाला दोन बैलं आमची चांगली पळतात दोन्ही पण.
दादा, मथुर पब्लिकनी पळतो. आता आपण बघतो ना, मुंबईमध्ये जो बैल पब्लिकला बोलतो त्या जास्त डिमांड असते, काय बोलाल तुम्ही?
आमचा बैल दोन्ही साईड पब्लिकनीच पळतोय आणि जास्त करून आम्ही उजवी साईड पब्लिकनी पळवतोय, त्याच्यामुळं आमचं कसं उजवी साईडचं नियोजन असतं.
हं. दादा, जेव्हापासून मथुर आणि बुलेट ही गाडी जुळली तेव्हापासून काय सांगाल, कारण की तीन गुलाल तुमचे लागोपाठ झालेत.
मथुर आणि बुलेट आमचा गाडी जुळल्यापासून आम्ही चांगल्या चांगल्या गाड्या केलो आणि 3 गुलाला आणि चांगलीच झालेली आहे.
हं. दादा, तुमची गाडी कोणाच्या नावाने बोलते?
आमची गाडी नाव आई गावदेवी प्रसन्न पक्ष 818 ग्रुप वडवली खुर्द या नावाने बोलते.
दादा, मालकाचं नाव काय सांगाल?
मालका नाव रोहिदास पाटील.
हां का. दादा, मथुरविषयी काय सांगा अजून दोन शब्द मी, काय मथुरचं काय वैशिष्ट्य आहे?
मथुरचं वैशिष्ट्य असं आहे का तो दोन्ही साईड पब्लिकनीच पळते, त्याला आतनं म्हणजे आतनं टाकला तर आम्ही एक फेऱ्या आतनं काय त्याला जमलं नाही आणि दोन्ही साईड पब्लिकनंच पळतोय बैल आमचा.
हं. तर दोन्ही गांधी पब्लिकनी बोलतो, मग नियोजन कसं करता, कोणतं बैल बघून असं?
जसं आम्हाला बैल भेटेल, आम्हाला उजवीतनं बैल भेटला तर उजवीतनं काढतो, डावीतनं भेटलं डावीतनं पण काढतो आम्ही.
दादा, तुमच्या मित्रपरिवाराबद्दल काय सांगाल?
मित्रपरिवार आज खूप साथ लाभली आणि मित्रपरिवार आता थोडी शर्यती बघायला गेले. गाडी झाल्यानंतर आता बरेच जण होते, आता भराचा टाईम झाले, त्याच्यामुळं पोरं शर्यती बघायला गेले.
हं. दादा, आपण बघतो ना, सकाळी निघतो घरातून आणि अख्खा दिवस जातो, त्याच्यानंतर हा गुलाल आपल्या कपाळी लागतो, ते वेगळा आनंद असतो, काय बोलाल या आनंदाविषयी?
कपाली गुलाल लागण्यासाठी मेन आनंद, आता एवढी पोरं असतात सोबत, त्यांच्या मेन आनंदासाठी आपल्याला गुलाल घ्यावा लागतं. बैलांची साथ आहे म्हणून आज आपल्याला गुलाल आहे.
दादा, सुट्टीला कसं काय मथुर?
सुट्टीला मथुर जरा आरी करतं, पण हरीश गायकर असले गोलवलीचे दादा आपले, तर हरीश दादा असले का आरामात सुटते, बैलाची काय टेन्शन नाही आम्हाला.
हं.
म्हणजे कसे पण बैल मांडू दे तरी पण आम्हाला काही टेन्शन होत नाही. हरीश दादा कसे त्यांना ठामपणे मानतात.
दादा, कुठून खरेदी केली मथुरची?
आम्ही मथुरची खरेदी केली कराडवरनं.
आदत होतं का तेव्हा?
हा आदतपासूनच आमच्याकडे बैल.
आता किती जाते?
आता पूर्ण झाले दात.
पूर्ण झाले का?
हां.
दादा, तुम्हाला पुढच्या वाटचाली खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.